श्रीराम पाटील एक प्रॉमिसिंग उमेदवार होऊ शकतात या विश्वासाने पवारसाहेबांनी त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे आणि पवारसाहेबांसारखा एवढा ज्येष्ठ अनुभवी माणूस जेव्हा एखादा उमेदवार निवडतो ते काही थातुरमातुर कन्सिडरेशननी निवडत नाही किंवा किंवा पैशाच्या कन्सिडरेशन देखील निवडत नाही. त्यामध्ये सर्व जे काही हिशोब असतात मतदानाचे वगैरे, हे सगळ्याचा विचार करूनच त्यांनी केलेलं असतं. आता नवीन उमेदवार आहे, राजकारणात त्यांचा संबंध नसल्यामुळे ते भाबडेपणाने कधी कधी बोलतात, हे जरी खरं असलं तरी या भागाच्या विकासासाठी प्रयत्न करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. लहानपणापासून मेहनत करून त्यांनी स्वतःचं इंडस्ट्री उभारलेली आहे, 700-800 तरुणांना काम दिलेलं आहे आणि अशाच प्रकारचं काम आपल्या मतदारसंघामध्ये या पुढच्या काळात देखील उभं करावं, आणखीन मोठ्या प्रमाणात उभं करावं, ही देखील त्यांची एक दृष्टी आहे. त्याचबरोबर गेल्या 10 वर्षामध्ये तसं पाहिलं तर जे खासदार होते त्यांनी ठळक अशा प्रकारचा या भागाचा काय विकास केला हे खरं म्हटलं तर जनतेनेच विचार केला पाहिजे. त्याच्याबद्दल टीका करायची म्हणजे हास्यास्पदच गोष्ट अशी परिस्थिती, कामच नाही तर टीका तरी काय करायची. केवळ हायमास्ट लॅम्प लावून किंवा दिवे लावून काही एखाद्या भागाचा विकास होत नाही. मूलभूत अशा प्रकारची काही कामं करणं लोकप्रतिनिधी विशेषतः लोकसभेच्या स्तरावरती जे काम करतात त्यांनी मूलभूत अशा प्रकारच्या विकासाची कामं करून घेणं, त्यासाठी आग्रह धरणं, त्यासाठी भांडून आग्रहपूर्वक कामं करून घेणं हे अपेक्षित असतं. पण तसं काहीच झालं नाही. शेतकरी म्हणजे सामान्य माणसाला त्या जीवनाशी जे निगडीत जे छोटे छोटे प्रश्न आहेत ते सोडवणं दूरच आहे, पण मोठे मोठे प्रश्न देखील जे आहेत त्याला देखील उत्तर देऊ शकत नाही असं सरकार यांचं हे आहे. आता याच्याशी लढलंच पाहिजे, त्याला बाजूला केलं पाहिजे या भूमिकेतून महाविकास आघाडी या ठिकाणी लढते आहे आणि मला अशी खात्री वाटते की या मतदारसंघातून जनता महाविकास आघाडीच्या उमेदवाराला कौल देईल.
दादा, भाजपकडून सातत्याने म्हटलं जातं की 5 लाखांपेक्षा जास्त लीड मिळणार आहे असं म्हटलं जात आहे. काय वाटतं, त्यांच्या वक्तव्याकडे कसं बघता?
आता ते वल्गना अनेक करतायत, 400 पार, 5 लाखाच्या पेक्षा जास्त लीड, ती काही गंमत थोडीच आहे. ज्या प्रकारे त्यांनी राज्यकारभार केलेला आहे, ज्या प्रकारे न खाना खाऊंगा न खाने दूंगा ही घोषणा देऊन ज्या प्रकारे भ्रष्टाचार उघड उघड त्यांनी करून घेतलेला आहे, त्याला मान्यता दिलेली आहे आणि भ्रष्टाचारांना कडेवर घेतले संबंध देशामध्ये, त्यामुळे या देशातल्या जनतेचे देखील डोळे उघडलेले आहेत ना. त्यामुळे 5 लाखाचा लीड मिळेल हे कशाच्या आधारावर ते म्हणतात हे मला आता काही कळत नाही. मला आश्चर्य वाटतं की राजकारणामध्ये काही आपण अंदाज व्यक्त व्हायचे असतात, नाही असं नाही, परंतु एवढा कॉन्फिडन्स कशामुळे येतो आहे? काही EVMचा काही प्रश्न आहे का? असं असेल तर गोष्ट वेगळी.
दादा, महाविकास आघाडीला किती जागा मिळेल लोकसभेमध्ये, काय वाटतं, आपला अंदाज काय?
किमान 25 तरी मिळायला पाहिजे महाराष्ट्रामध्ये, अशी अपेक्षा आमची आहे. जे काही सर्वेज आहेत <clears throat> आणि लोकांचा प्रतिसाद जो मिळतो आहे त्यावरून लक्षात येते की जो भ्रम जो झाला आहे भाजपवाल्यांना की आपणच सत्तेत काबीज करणं किंवा आपण सत्तेमध्ये कायम राहणार आहे, तसं होणार नाही. आणि आले तरी ते फार मार्जिनल अशा अवस्थेमध्ये येतील, ज्यामुळे त्यांची जी स्वप्न आहेत पुढची ती ते पूर्ण करू शकणार नाहीत असं मला वाटतं.